मधील तिचा एक नंबर ह्या ठिकाणी ह्या शाळेमधील आलेला आहे. मराठी शाळा आहे, जिल्हा प्राथमिक शाळा वडगाव काटी. ह्या शाळेमधील तिनं परीक्षा देऊन तिनं अभ्यास करून पाचवीच्या वर्गातील हिनं द्वितीय एक नंबर आणलेला आहे, हिनं दोन नंबर आणलेला आहे, हिनं तीन नंबर आणलेला आहे. तरी आपण आणि त्या मुलीला दोन गोष्टी आपण बोलून घेऊया की त्याचे आता ह्या घटकेला त्याचे वडील नाही आहेत, त्याचे काका आहेत. त्या काकांनी तिचा अभ्यास घेऊन आज त्याला ह्या पदापर्यंत आज उभा केलं तुला की तो आज ह्या वडील नसतानाही तो आज अ, ह्या वर्गामध्ये, ह्या काटीमधील, ह्या वडगाव काटीमधील ह्या शाळेमध्ये तो आज एक नंबर आणला. अच्छा, ह्याच्या पुढे बी अभ्यास असाच चालू ठेवणार का तो?
हो.
तू काय सांगशील? तुझं नाव सांग.
माझे नाव ईश्वरी नवनाथ सुरसे.
हम्म. किती नंबर आला तुझा?
दोन नंबर.
दोन नंबर आला. अभ्यास केलता भरपूर?
हो.
तुझं नाव सांग.
माझे नाव प्राची शंकर राऊत.
किती नंबर आला बाई तुझा?
तिसरा.
तिसरा नंबर. या मुलीचा तिसरा नंबर आला आहे, या मुलीचा दोन नंबर आहे आणि ह्या मुलीचा एक नंबर आहे. ह्या मुलीला वडील नाही आहेत. ह्या वडील नसताना सुद्धा तिच्या काकाने तिला यशस्वी केलं आणि ह्या ज्या पदापर्यंत ठेवलं. आज कमीत कमी म्हणलं तर ह्या पाचवीपर्यंत, पाचवीच्या वर्गात हिनं एक नंबर घेतला. अजून ह्याच्या पुढील भरपूर तिचा अभ्यास आहे, भरपूर शाळा शिकणार आहे, त्याच्यामधील किती नंबर आणील तुम्ही थोडंसं जाणून घ्या आणि ह्या मुलीला थोडंसं सहकार्य करा.
स्कॉलरशिपमध्ये बी आलेलं.
स्कॉलरशिपमध्ये बी तिचा नंबर आला. स्कॉलरशिपमध्ये बी आला का?
नाही, ते पास झाले आहे. अं, आपल्या वडगावमध्ये सात
स्कॉलरशिपमध्ये वडगावमधील पास झालेली आहे तिनं बी.
सात वर्षापासून कोणच पास झालेलं नाही.
हम्म. आता तिचे काका आहेत, त्यांना एक दोन गोष्टी विचारून घेऊया त्या मुलीबद्दल.
एकदम सोज्वळ चांगली मुलगी आहे, अभ्यासू आहे, घरीच तिने समज केलेला आहे, कुठं टेन्शन नाही ना काय नाही. हम्म.
काय सांगताल त्या मुलीबद्दल की तुम्ही आज अ, तिला अ, तिचे वडील गेल्यापासून तुम्ही तिला अभ्यासाला जे बसवलं की आज या पाचवीच्या वर्गामधील आज तिनं नंबर आणला, आज ह्याच्या पुढे बी तिनं यशस्वी व्हावं म्हणून तुम्ही ह्याच्या पुढे बी तिला साथ देणार का?
हा, देणार देणार. आणि ते मुलगी एक नंबर हुशार आहे, ते अंगचीच हुशार आहे तिने.
ठीक आहे.